हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? तर फ्रेंड्स, तुम्ही हा बघताय, हा मी अगदी 10 मिनिटात मेकअप केलेला आहे. आणि तुम्हाला जर असा मेकअप शिकायचा असेल तर माझं Shital Shinde मेकओव्हर हे यूट्यूबचं चॅनल आहे, त्या चॅनलवर जाऊन तुम्ही हा व्हिडिओ बघा. आणि मी टायमर लावून हा व्हिडिओ केलेला आहे. फक्त 10 मिनिटात हा मेकअप मी केलेला आहे. तुम्हाला कसा वाटतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमचे कोण फ्रेंड्स असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही शेअर करा. फक्त 10 मिनिटात केलेला मेकअप तर कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.
Hello friends, तर तुम्ही बघताय मी आता हा टायमर लावलेला आहे आणि 10 मिनिटाचा टायमर आहे फ्रेंड्स, की 10 मिनिटात आपण क्विक असा फ्लॉलेस मेकअप कसा करू शकतो. तर त्यासाठी मी पटकन माझी स्किन छान अशी मॉइश्चराईज करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्या स्किन टोन वाईज मी करेक्टिंग केलेली आहे, कारण जिथे जिथे डार्क सर्कल आहे तिकडे तिकडे मी थोडंसं करेक्टर लावलेलं आहे. तर तुम्हालासुद्धा जिकडे जिकडे तुम्हाला प्रॉब्लेम्स आहेत तिकडे तुम्हाला हाईड करायचे आहेत. त्यानंतर मी पटकन असं फाउंडेशन अप्लाय केलेलं आहे. ज्या गोष्टी आपल्याला पटापट अप्लाय करायच्या असतील त्या आपल्या समोरच ठेवाव्यात. तर मी पटकन फाउंडेशन हे लावलेलं आहे. नेकला व्यवस्थित मी कव्हर केलेलं आहे, व्यवस्थित छान ब्लेंड केलेलं आहे. तर फ्रेंड्स, फाउंडेशन हे ब्लेंड करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून आपला हा बेस पॅची पॅची दिसला नाही पाहिजे. ठीक आहे, तर माझं फाउंडेशन लावून झालेलं आहे. त्यानंतर मी पटकन कॉम्पॅक्टसुद्धा अप्लाय करते. तर हा आपला छान असा तुम्ही डेली रुटीनसाठी सुद्धा हा मेकअप करू शकता किंवा तुम्हाला छोट्याशा कोणत्या फंक्शनला जायचं असेल तेव्हासुद्धा तुम्ही छान हा मेकअप करू शकता. तर मी पटकन कॉम्पॅक्ट लावून झाल्यानंतर तुम्ही बघताय मी छान असा ब्लश करते. तर माझा ब्लशसुद्धा झालेला आहे फ्रेंड्स. तर 3 मिनिटात मी पटकन हा केलेला आहे. त्यानंतर मी आयब्रोज डिफाईन करून घेते आहे, कारण 10 मिनिटात आपल्याला जेवढा छान सोबर मेकअप करता येईल तसा मी 10 मिनिटात अगदी केलेला आहे. अधूनमधून फ्रेंड्स मी तुम्हाला टायमरसुद्धा दाखवतीये. <laughs> तर सोबर असा मी आता आयशॅडो घेते, एक लाईट शेड मी फटाफट अप्लाय करून घेते. जर तुम्हाला या प्रॉडक्टची स्टेप बाय स्टेप जर तुम्हाला त्याची लिस्ट हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, तर मी तुम्हाला नक्की त्याची लिस्ट देईन. छान असा पटकन मी आयशॅडोसुद्धा करून घेतलेला आहे. आता मी काजळ अप्लाय करते. मस्कारासुद्धा लावते. आपले छान असे डोळे सुंदर असे दिसत आहेत. तर मस्कारा लावून झाल्यानंतर मी थोडंसं आपल्या आईचा इनर कॉर्नर व्यवस्थित थोडासा करून घेते. तुम्हाला जी लिपस्टिक अप्लाय करायची असेल तुम्ही ती लिपस्टिक अप्लाय करू शकता. आता मी लिपस्टिक लावलेली आहे.
फिक्सरसुद्धा केलेला आहे. आणि आता मेन पॉईंट, जर आपल्या फेसवर छान ग्लो येण्यासाठी आपल्याला त्यासाठी हायलायटर लावायचा आहे. त्याआधी मी टिकली अप्लाय करून घेते, कारण माझा फेस थोडासा फिक्सर केल्याने थोडासा ओला आहे. दिसतंय छान असा ग्लो आलेला आहे. तर हा मेकअप तुम्हाला कसा वाटतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा 10 मिनिटात, अगदी 10 मिनिटाच्या आतमध्येच मी हा मेकअप केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला याची लिस्ट हवी असेल की स्टेप बाय स्टेप तुम्ही कसे प्रोडक्ट अप्लाय केले तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्याची लिंक देईन.